नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त असतालच सगळे, आशा आहे की. नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. ब्लॉग म्हणजे कंटिन्यू तर नाही बनवत, आजच बनवायला लागले म्हणजे बऱ्याच दिवसातून. आपले तर शॉर्ट व्हिडिओज असतात ते, परंतु आज शेतामध्ये आलेलो आहे, म्हणलं चला एक बनवावं काहीतरी. आज कांद्याची फवारणी करायची काहीतरी, सकाळी म्हणतो ते औषध फवारायचे, म्हणलं चला शेतातच आज एक कांदा आहे. नाही कंटिन्यू बघत राहा पूर्ण ब्लॉग. शेतातलं वातावरण असं असतं एकदम भारी, सकाळचं वातावरण आहे, व्ह्यूज पण भारी असतं. सिटीपेक्षा शेतातलं वातावरण कधी भारीच असतं नाही का, कारण बऱ्याच जणाला शेतीची पण आवड आहे, व्हिडिओ पण आवडतात. तसं आपला पण ब्लॉग नक्कीच आवडेल सगळ्यांना. तो खाली चाललेलं आहे वडिलाकडे, मोटर चालू केलेली भिजवायला, ज्वारीला पाणी सोडलेले सध्या. ही आपली ज्वारी, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी ज्वारी ती, कारण ज्यावेळेस पाऊस पडला त्यावेळेस चांगली झाली ज्वारी, आधी तर काय एवढं काय विशेष नव्हतीच. बघा मोटर पण चालू आहे, पाणी पण सोडलेलं आहे. खाली पाणी घेतले, आता कांदे तर फवाराच लागणार आहेत आज, कारण पोचण्यासाठी फवारायचे औषध. कसं आहे शेतीतलं वातावरण मित्रांनो, मस्त आहे का? सगळ्यांना तर आवडतच असेल ना शेतीतलं वातावरण हे ते. आज बऱ्याच दिवसांनी मी पण शेतीत आलेलो आहे, आणि येतच असते अधूनमधून, परंतु ते जॉबला असल्यामुळे तर काय तेवढा वेळ तर नाही भेटत नाही का, कारण जॉबला इथं दररोजच जावं लागते. आज बऱ्याच दिवसांनी आलेलो आहे, म्हटलं सगळ्यांना एक आपलं शेत दाखवा, ब्लॉग पण बनवा. अजून पण धुका आहेच, हो 10 वाजले तरी पण सकाळचा व्ह्यूज. चला आता नीट कांद्याच्या शेतामध्ये. तर मित्रांनो फायनली कांद्याच्या फवारणीसाठी औषध वगैरे आणलं आहे. हा पुडा आहे काहीतरी एक कांद्याचं, म्हणजे हे कांदा पोचतो काहीतरी असं म्हणतात, त्याच्यामुळे फवारा लागते. आता चला स्टार्ट करायचं आहे. पंप वगैरे हे आणलं आहे, बकेट औषध काही करायला. तर मित्रांनो चला आता औषधाची आपण हे करूया, अर्धा पुडा ह्याच्यात टाकायचा आहे. 6 पंपाचं घेतलं आहे पाणी याच्यामध्ये. तर हे औषध टाकल्यानंतर परत ते प्रत्येकी पंपात एक डब्बा टाकायचा आहे. हे औषध आणलेलं आहे, पाणी वगैरे पंप तिकडे ठेवला आहे पलीकडं. चला आता करू स्टार्ट. आता हे कांदे फवारायला सगळ्यांनी एकदा नक्की बघायचा व्हिडिओ काय. मित्रांनो फवारणी तर स्टार्ट केलेली, बघू शकताय.
तर आम्हाला तर नसते काम, शेती म्हणलं तर करावंच लागते नाही का. लाजून काय भागत नसते, काम तर करावंच लागतं. सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण इग्नोर कोणीच करू नका. चांगला वाटला तर नक्की लाईक करा आणि या चॅनल आवडलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आता फवारणी तर चालू केलेली, त्याच्यामुळं आता काय परत कसं असतं नुसतं दाखवतं म्हणताय फवारणी तर चालू नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं म्हटलं व्हिडिओ तर करावंच लागेल फवारणी करताना. चला ओके, जय श्रीराम सगळ्यांना. तर मित्रांनो फायनली झाले आज दिवसभराचं काम कडल्या दिशेने. बघा हे रस्ता आहे आमच्या गावचा घराकडे जायचा. सगळं काम वगैरे झालं आता शेतातलं, फवारणी, कांदे भिजवले, सगळं काम. लाईव्हला पण आलतो मग अशी सगळ्यांनी पाहिलंच असेल. तर सगळ्या मित्रांना एक विनंती की सगळ्यांनी ब्लॉग बघा, नक्कीच लाईक कमेंट नक्की करा आणि हे चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढं पण ट्रॅक्टर चालले वाटतं, ऊसाचं अडकलं वाटतं तिथं, काहीतरी गाडी आली वाटतं आडवी. भेटून नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. चांगला सपोर्ट करत राहत, असंच डेली आपलं रुटीनचे व्हिडिओ पडत राहतील. सगळ्यांना परत एकदा मनापासून धन्यवाद. Okay bye.